मित्रांनो, मी संदीप एरंडे. मला मला हे सांगायचं आहे मित्रांनो तुम्हाला की हे जे सत्ताधारी ना, ह्या लोकांना भरपूर माज आलेला आहे. पहिले एक आपली कृषी मंत्र्यांची विधानं केली की बुवा एक रुपये भिकारी सुद्धा घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्याला पीक विमा देतो. म्हणजे किती मजुरी ह्या लोकांमध्ये बोलण्याची, म्हणजे आपल्याला शेतकऱ्याला भिकाऱ्याच्या लाईनीत नेऊन बसले ह्या लोकांना. परत आता ते महोदय ते गेले, आता कृषी मंत्र्याचं झालं, आता 2-3 वेळेस बरळले ते झाले, चूप बसले. आता हे लोणीकर साहेब उठले. आता हे लोणीकर साहेब काय म्हणतात मित्रांनो माहितीये का? बुवा तुम्हाला बूट आम्ही देतो, आहे की नाही, चप्पल बूट चप्पल तुमच्या पायात घालायला आम्ही देतो, कपडे आम्ही देतो, तुमच्याजवळ ते मोबाईलचं डबडं आहे ना, डबडं म्हणतो ते डबडं, ते डबडं आहे ना, ते पण आम्हीच देतो, वरून अन्न पण आम्ही फुकट देतो, आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला जे 6,000 रुपये मिळते हे पण आम्ही देतो. म्हणजे वारे लोणीकर साहेब, तुम्ही जरा नव्हते ना तर आम्ही तर भोंगळे हिंडत होतो, आमच्या अंगात कपडे नव्हते, पायात चप्पल नव्हती, आमच्याजवळ मोबाईलचं डबडं पण नव्हतं, आहे की नाही. आणि वरून जे 6,000 रुपयाचं तुम्ही एवढं भूषण सांगता ना, आम्ही कोणताही शेतकरी तुमच्याकडे मागायला नव्हतो आलो रे, काही वाटून द्या, कोण आलो होतं तुमच्याकडे मागायला? हा, आम्ही काय मोर्चे काढले होते का आम्हाला ते 2-2 हजार रुपये 3 महिन्याला 6,000 रुपये वर्षाला द्या म्हणून, का आम्ही उपोषणाला बसलो होतो? आम्ही मागणी केली होती फक्त कर्जमाफी द्या, तिथं तुम्ही द्यायची बाजूलाच ठेवली, म्हणजे ते तर दिलं नाही तुम्ही. उलट मार्च एंडिंगला आम्हाला सांगितलं शेतकऱ्याला कर्ज भरा. म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या, आणि वरून तुमचा रुबाब, म्हणजे काय समजता तुम्ही आमच्या जनतेला? आज जे तुमचा पगार आहे ना, जो तुम्हाला पगार मिळतो ना ह्या आमदारकीचा, आणि जे तुम्हाला एवढी प्रॉपर्टी ना, ही आमच्यामुळे आहे, आमच्या सामान्य लोकांमुळे, हे लक्षात ठेवा, विसरू नका. आणि काही उठसूट वाक्य करता, विधानं करता, काही लाजा वाटल्या पाहिजे. उलट शेतकरी हा देशाचा कणा आहे. आम्ही जरा नाही अन्न पिकवलं ना तर काय ढेकळं खाता ना तुम्ही? हा, वरून सांगता आम्ही अन्न देतो, कुठून देता रे अन्न? तुम्ही घरी तयार करता काय? घरी प्रॉपर्टी फॅक्टरी तुमच्या का तिथून अन्न तयार होतं? आणि वरून एवढं आव भावार आर भावान सांगतात. काय चाललंय तुमचं? इतकी मजुरी का? लय सत्याचा माज आला ना तर विसरू नका, ही जनताच तुमचा सत्याचा माज ध्यानात ठेवा. काय काय वाक्य बोलता, काय काय तमाशे लावले, म्हणजे शेतकऱ्याला एवढं हीन तुच्छ समजता तुम्ही. वारे सरकार. हा, आणि ते येते ते दुसरे त्यांचे राजे महाराजे येतात आणि ते बैठ देतात की लोणीकर साहेबांना असं बोललं नाही पाहिजे. अरे ह्या लोकांची पदं घाला ना, यांचे राजीनामे घ्या आमदारकी पदाचा, त्यावेळेस आम्हाला समजन की खऱ्या अर्थानं तुम्ही बी शेतकऱ्याच्या बाजूने आहे म्हणून. एखादं बाईट द्यायचं मोकळं झालं. बरं, ज्यावेळेस माफी मागितली ते काय भाव होता त्यांच्या चेहऱ्यावर माफी मागताना तुम्ही बघितलं असं मित्र. म्हणजे एवढं याच्यामध्ये की जनसामान्य माणूस एक प्रतिनिधीला, तालुक्याच्या एक प्रतिनिधीला 2 ते 2.5 लाख मतदान लागत आहे निवडून यायला, आणि हे ते विसरतात की बाबा हेच सामान्य लोक तुम्हाला मतदान करतात.
आणि तुम्ही कसं विसरता हो, ज्या सामान्याच्या करातून तुमचा पगार चालवतो, एवढ्या सात पिढ्या बसून खात्याने एवढ्या प्रॉपर्टी तुम्ही आमच्या जीवावर कमिली आहे आणि उलट आम्हाला हिनिता. वा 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 वा. नाही नाही साहेब, तुम्ही आले म्हणूनच आम्हाला हे कपडे, आम्हाला हे डबडं, आम्हाला चप्पल, खायला अन्न तुम्ही आले म्हणूनच मिळाले. नाहीतर आम्ही इतके दिवस भोंगळं, बिगर चपलचं, आम्हाला अन्न बी नव्हतं खायला, आम्ही कुपोषित झालो होतो भाऊ. अरे लाजा वाटू द्या, आम्ही अन्न पिकणार आहे मित्र, आम्ही अन्न पिकवतो आम्ही. आणि हा देशाचा अन्न अन्नदाता म्हणून आम्हाला सोबतल्या जातं माहिती का, अन्नदाता म्हणून आहे आम्ही. आम्ही जर अन्न नाही पिकलं ना तर काय त्या डायनिंग टेबलवर ढेकळं बसून खाता का तिथं? हा, एवढी मजुरी आली तुम्हाला सत्तेची. आणि मित्रांनो, आता जागा व्हायचं सगळे शेतकऱ्यांना, हे लक्षात ठेवा. असे जे विधानं करतात ना हे लोक, तर यांना आपल्या शेतकऱ्याची किंमत दाखवून द्यायची, हे मात्र ध्यानात ठेवा. आणि जोपर्यंत आपण ह्या लोकांना असं जर दाखवून देत नाही तर तोपर्यंत हे असेच चालणार आहे. म्हणजे ते कितीही जवळ असू दे आपल्या, पण आपण शेतकरी म्हणून एक होऊन ह्या लोकांना त्या टायमाला, ज्या टायमाला आपल्याकडे ते भीक मागायला येतं ना मतदान रूपात, तर त्या टायमाला ह्या लोकांना ते झटका दाखवून द्यायचा. त्यावेळेस हे लोक ठेपेर येतील. म्हणजे शेतकऱ्याला द्यायचा कोणताही पत्ता नाही, म्हणजे शेतकरी मागतो ते द्यायचं नाही. मग आणि आम्ही हे दिलं. आता तुम्ही सांगा मित्रांनो, लाडकी बहीण योजना आणला, कोणत्या बहिणी यांच्याकडे गेल्या हो मोर्चा काढायला, उपोषणाला बसल्या होते बहिणी, यांच्या दारात गेल्या त्या मागणी करायला का आम्हाला 1,500 रुपये महिन्याला द्या म्हणून? हा, मोदी साहेबांना बी जे 6,000 रुपये देतात, आका कोणता शेतकरी गेला होता यांच्याकडे की 6,000 रुपये आम्हाला द्या वर्षाला? म्हणजे तुमच्या फायद्यासाठी तुम्ही योजना आणायच्या आणि वरून आम्ही लय उपकार केला असं आमच्यावर दाखवायचं. तर हे जे मित्र इथून पुढे ह्या अशा गोष्टी खपून घ्यायच्या नाही. यांना ज्या टायमिंगला त्या टायमिंगलाच उत्तर द्यायचं. आणि आता येणारे जे हे राहतील ना, आता हे पहा परत आता येणारे इलेक्शन ज्या वेळेस लागतील ना, आता हे नगर परिषद, झेडपी पाणी, हे परत आपल्याकडे भीक मागायला येणार आहे. आणि उलट आम्हाला म्हणतात आम्ही भिकारी आहे. हे अशा गोष्टी मित्र आपल्याला जागी राहून आता इथून पुढे जो बी बोलन, जो बी टोल करीन शेतकऱ्याला, हे लोक ध्यानात ठेवायचे. आणि त्यांना ज्यावेळेस ते आपल्या दारात भीक मागायला येतील ना मतदानाला, त्या टायमाला यांना अशी झटके दाखायचे, तोवर हे ठेपेर येणार नाही मित्रांनो. चला, व्हिडिओ जर आवडला मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.